सर्वांना नमस्कार आहे, सर्वांना गुड इव्हनिंग आहे. Rajeshahi Tradingमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी option chainच्या साहाय्याने आजच्या निफ्टीचं post market analysis करणार आहोत. आणि हे post market analysis करत असताना तुम्हाला माहिती आहे, मार्केटमध्ये जे काही सिनॅरिओज या ठिकाणी येतात त्या सिनॅरिओच्या अनुषंगाने मार्केट चालत असतं. असे सिनॅरिओज मार्केटमध्ये वारंवार रिपीट होतात आणि असे सिनॅरिओ जेव्हा जेव्हा येतील तेव्हा आपणाला या सिनॅरिओचा आपल्या ट्रेडिंगमध्ये चांगल्या पद्धतीनं फायदा करून घेता येतो. चला तर मग फारसा न वेळ घालवता आपण आजच्या पोस्ट मार्केट ॲनालिसिसला सुरुवात करूयात. ही निफ्टीची हिस्टॉरिकल option chain परत एकदा आपण परत ओपन करूयात आणि या हिस्टॉरिकल ऑप्शन चेनमध्ये आपणाला जो सपोर्ट आणि रेजिस्टन्स या ठिकाणी इथे दिसतो, सपोर्ट आहे तेवीस हजार पाचशे पन्नासवर, रेजिस्टन्स आहे चोवीस हजारवर. Support weak towards bottom, resistance weak towards bottom. नऊ वाजून सोळा minute support weak towards bottom, resistance आता तेवीस हजार सहाशेवर वीक टुवर्ड्स बॉटम आहे. मग तेवीस हजार सहाशेची जी काही व्हॅल्यू आहे ते रिव्हर्सल प्राईस आपण पाहूयात. प्राईस येत नाही आहे. चला एक मिनिट, मी नवीन व्हर्जन ओपन करतो एन टी पीचं, त्याच्यामध्ये आपण पाहूयात हिस्टॉरिकल डेटा. चौदा नोव्हेंबर ही एक्सपायरी आजचीच घ्यायची आपल्याला इथे. चला डेट आजचीच. आपण हा डेटा इथं पॉज करूया. थोडंसं नऊ वाजून पंधरा मिनिट. सपोर्ट तेवीस हजार पाचशेवर दिसतोय, रेजिस्टन्स चोवीस हजारवर दिसतोय, रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे चोवीस हजार सहाशेवर, सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे चोवीस तेवीस हजार तीनशेवर. आता याच्यामध्ये आपल्याला पाहायचं की एक एक मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये हा डेटा आपण फॉरवर्ड करूया. पाचशेवरून हा सहाशेवर आला सपोर्ट, रेजिस्टन्स तेवीस हजार सहाशेवर वीक टुवर्ड्स बॉटम आहे. थोडंसं आपण याला झूम आउट करूयात.
Support shifted from bottom to top, resistance shifted from top to bottom. Resistance तेवीस हजार सहाशेवर आलेला आहे, सपोर्ट तेवीस हजार सहाशेवर आलेला आहे, दोन्ही एका स्ट्राईक प्राईसला. परत सपोर्ट तेवीस हजार पाचशेवर गेलेला आहे. पहा, सपोर्ट तेवीस हजार पाचशेवर गेलेला आहे, रेजिस्टन्सवरून खाली शिफ्ट झालेला आहे. सपोर्ट एक्झिस्टिंग कुठं होता? तेवीस हजार पाचशेवर. मोरे सर, हा तुम्हाला मी व्हॉट्सअप नंबर देतोय, मला व्हॉट्सअपला मेसेज करा मोरे सर, तुम्हाला नंबर दिलेला आहे. हा रेजिस्टन्सवरून खाली आलेला आहे, सपोर्ट जिथे होता तिथेच गेलेला आहे. एक्स्ट्रा एक बेरिश प्रेशर रेजिस्टन्स इथं क्रिएट करतोय. म्हणजे आता अशा कंडिशनमध्ये एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सची व्हॅल्यू किती आहे? तेवीस हजार सहाशे तेहतीस. तेवीस हजार सहाशे तेहतीस कुठे आहे भैया? ही पहिली कॅन्डल निफ्टीची आजची तेवीस सहाशे तेहतीस हे इथं या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स, ही आजची पहिली कॅन्डल आहे. चला, इथून मार्केट सुरू झालेलं आहे. इथे व्हर्टिकल ट्रेंड लाईन आपण ड्रॉ केलेली आहे. इथून इकडं हे मार्केट आजचं दिवसभरामधलं, आणि या ठिकाणी आपण पाहतोय की रेजिस्टन्सची ही जी काही व्हॅल्यू आहे तेवीस हजार सहाशे तेहतीस आहे, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. ठीक आहे, एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स या ठिकाणी आपण तिथं पहिली ट्रेंड लाईन ड्रॉ केलेली आहे. सपोर्ट सपोर्ट जो चोवीस हजार सहाशेवर आला होता तो सपोर्ट परत खाली गेलेला आहे तेवीस पाचशे. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू किती आहे? तेवीस चारशे एक्क्याण्णव. तेवीस चारशे एक्क्याण्णवला आपण एक ट्रेंड लाईन इथं ड्रॉ करूया. हा झाला सपोर्ट, ही सपोर्टची व्हॅल्यू आहे. ठीक आहे, चला सपोर्ट आणि रेजिस्टन्स या दोन लेवल तर आपल्याकडं आलेले आहे. हा डेटा परत आपण प्ले करूयात.
आता सपोर्टच्या डब्ल्यू टी टीची इथं पर्सेंटेज वाढत आहे. परत सपोर्ट खालून वर येण्याचा प्रयत्न करतोय. वॉल्यूमचे पर्सेंटेज पहा नव्याण्णव टक्के शिफ्ट, वॉल्यूम इथं शिफ्ट झालेली आहे. दहा वाजून सत्तावीस मिनिटाला आहे वॉल्यूम परत चोवीस हजार सहाशेवर, म्हणजे support again shifted from top to bottom. चला पुढं पाहूयात. तर तीन तासामध्ये याला स्ट्रॉंग होणं गरजेचं आहे. जर तो तीन तासामध्ये स्ट्रॉंग नाही झाला तर अशा कंडिशनमध्ये सुद्धा इकडे स्टेट ऑफ कन्फ्युजन इथं होऊ शकतं. मग या कंडिशनमध्ये बाजार कुठून कुठंपर्यंत जातो, स्टेट ऑफ कन्फ्युजन जिथंपर्यंत आहे तिथंपर्यंत. म्हणजे आपल्याकडे एक्स्ट्रीम बॉटम आणि एक्स्ट्रीम टॉप या दोन ट्रेंड लाईन आपल्याकडं आहेत आजच्या. हा एक्स्ट्रीम टॉप असेल मार्केटचा आणि हा एक्स्ट्रीम बॉटम असेल. जर तुम्ही एक्स्ट्रीम टॉपला इथं पुट ऑप्शन बाय केला असाल तर इथं लॉस करण्याचा काही विषयच येत नाही. एक्स्ट्रीम बॉटमला तुम्ही कॉल ऑप्शन बाय केला असाल तर लॉस बुक करण्याचा इथं काही विषयच येत नाही. ठीक आहे. मग आता अशा कंडिशनमध्ये मधले जे काही डायव्हर्जन्स आहेत इथं पहा तेवीस हजार पाचशे शहाऐंशी, इकडे किती आहे तेवीस हजार पाचशे एकोणपन्नास, तेवीस पाचशे एकोणपन्नास या ठिकाणी तुम्हाला व्हॉल्यूम दिसते. ही व्हॉल्यूम आहे कशाची, ही व्हॉल्यूम आहे तेवीस हजार पाचशे पन्नासच्या पुट साईडची. ठीक आहे. इथे एक आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करणार आहोत आणि इथे एक ट्रेंड लाईन आपण ड्रॉ करणार आहोत. म्हणजे दोन मॅजिकल ट्रेंड लाईन आणखीन आपल्याला इथे ड्रॉ करायचे असतील तर इथे छोटे छोटे डायव्हर्जन्स या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. पहिली ट्रेंड लाईन तेवीस पाचशे एकोणपन्नासवर आपण तिथं ड्रॉ करूया. तेवीस पाचशे एकोणपन्नास कुठे आहे? या ठिकाणी तेवीस पाचशे एकोणपन्नास. चला ही झाली तिसरी ट्रेंड लाईन. आणि चौथी ट्रेंड लाईन कुठे असेल तेवीस पाचशे शहाऐंशी. तेवीस पाचशे शहाऐंशीवर एक आपल्याला ट्रेंड लाईन इथं ड्रॉ करायची आहे. आता या चार ट्रेंड लाईन तुमच्याकडं असताना जर तुम्हाला इथं ट्रेड घ्यायचा असेल तर ट्रेड कसा मिळतो पहा. या लेवल्स तर तुमच्याकडं आहेत, एक्स्ट्रीम बॉटमला मार्केट आहे, इथं तुम्हाला कॉल ऑप्शन जर तुम्ही इथं बाय करताय तर इथे त्याचा टार्गेट हिट केलेलं आहे. जर तुम्ही इथं पुट ऑप्शन बाय करताय तर पुट ऑप्शनचं सुद्धा इथं पहिलं टार्गेट आहे, दुसरं टार्गेट आहे आणि एक्स्ट्रीम बॉटम तुम्हाला माहीत होता इथं आहे, तर डेफिनेटली या ठिकाणी तुम्हाला डॉट टू डॉट इथं टार्गेट दिलेलं आहे. Support shifted from bottom to top, resistance shifted from top to bottom. अशा कंडिशनमध्ये बुलिश आणि बेरिश प्रेशर तितकंच असतं. सपोर्ट सपोर्ट या ठिकाणी पहा, परत तो खाली शिफ्ट झालेला आहे, खालून वर येतोय, वरून खाली जातोय.
तीन तीन ठिकाणी सपोर्ट या ठिकाणी स्टेट ऑफ कन्फ्युजन क्रिएट करतो. इथं पंच्याहत्तर टक्के, ब्याऐंशी टक्के, चौऱ्याहत्तर टक्के रेजिस्टन्स. रेजिस्टन्स मात्र हा स्टेबल स्ट्रॉंग असाच आहे. अशा कंडिशनमध्ये एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स, परत हा रेजिस्टन्स इथे आता डब्ल्यू टी टी होण्याची हाय प्रोबॅबिलिटी. पर्सेंटेज काही इथं घटायला तयार नाही आहे. त्र्याहत्तर टक्के, बहात्तर टक्के रेजिस्टन्स, परत W T B, non strike प्राईसवर resistance इथं डब्ल्यू टी बी, परत तो रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला. डब्ल्यू टी बी असलेला रेजिस्टन्स स्ट्रॉंग होणं एक्स्ट्रा एक बुलिश प्रेशर क्रिएट करतो. म्हणजे एकंदरीत एक्स्ट्रीम बॉटम आणि एक्स्ट्रीम टॉप आपल्याला या ठिकाणी एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आणि एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स हाच मिळणार आहे.